हाय गाईज, तर आम्ही आज चाललोय फिरायला. कधी पण तुम्ही कुठल्या पण रील बघून कुठे पण जाऊ नका. हबीबी. हाय गाईज, तर आम्ही आज चाललोय फिरायला. कुठे चाललोय सुजय, सांग जरा इंट्रो दे.
वालनकोंडीमध्ये कुठे रे? वालनकोंडीमध्ये पाणे धबधबा, पाणे धबधबा, वॉटरफॉल नाही, आपली गावठी भाषा बोला आपण.
पाने वॉटरफॉल. पाने वॉटरफॉल. तर तुम्ही बघू शकता हा सुंदर असा निसर्ग तुम्हाला पाठी दिसत असेल. हा आमचा गाव तांदलेकरवाडी. आणि तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. ही आमची H2R 2000 CCचा इंजन तुम्ही बघू शकता.
मी चालणार आहे.
हा ड्रायव्हर कोचा सुजल, हा यश, हा यश भाई आपला, हा प्रशांत शेठ उर्फ दगडू
झेप्टो नाही, झेप्टो रायडर, झेप्टो रायडर, पुण्यातल्या सगळ्या गल्ल्या माहित असलेला.
उर्फ झेप्टो रायडर. तर बघू शकता अजून पोरं याची बाकी आहेत. इकडे आम्ही पहिलेच थांबलेलो आहोत.
तर आपण ब्लॉग नंतर चालू करणार आहे.
तर तुम्ही नंतर कंटिन्यू करतो आम्ही तुम्हाला, तर पाहत राहा पुढचा. तर आता आपण चाललोय वरती दुसऱ्या मित्रांना भेटायला.
तर चला गायस, आपण आता जातोय वालनकुंडला वाणी वॉटरफॉल.
हा बघ सोबीस आहे. कशाला फोन ठेवतो बसतो.
तर तुम्ही बघू शकता सर्व रेडी रेडी होते.
नाही बघू शकता, नाही बघू शकता.
पण तू एक असेल ना,
हा.
अरे आम्ही चाललोय आता धबधब्यावर. काय बोलायचं तुला?
मोठ्या नातवाच्या कुठे?
बोल काहीतरी बोल.
काय बोलू?
तुझं म्हणणं काय, आम्ही धबधब्यात जातोय पावसात?
जाऊ की नको?
जा धबधबे जा आणि
जा
आणि आंघोळ्या
आंघोळ्या करून या.
बघा, अशी अशी आजी पाहिजे.
करून या.
जाऊच नको.
हे आमचं घर गावचं. सुमित काय बोल.
इथे
आम्ही आता चाललोय पाणे धबधबा,
ए गण्या पप्या.
पाणी धबधबा.
पानेवाडी, पानेवाडी धबधबा.
चला तुम्हाला भेटू थोड्या वेळात.
भयानक असा पाऊस, भयानक असा पाऊस.
याची काढ,
हा सुरीप टिटे उर्फ हे ओम तांदलेकर आणि गण्या तांदलेकर.
त्यांना दाखव.
तो एक पाटणा येतोय.
अरे चला बस झाली, बंद करता.
घे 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 घे, चल खाली जा. तर हा पाऊस, दादा तू काय बोलू शकतोस पावसाबद्दल?
पावसाबद्दल आम्ही काय नाही बोलू शकत. हा आमचा गाव छोटूसा, 16 घरं असलेला. गप.
<laughs> तर हा बघा वरती हे घर बघा, पाणी इकडे तुंबलेलं आहे.
नीट दाखव, घरं दाखव, घरं दाखव. हे अशी आमची छोटी छोटी घरं. आणि
हा सुजल चाकू. तर आता आपण चाललेलो आहे. पावसाबद्दल तू काय बोलू शकतो जरा सांग चार शब्द.
निसर्गरम्य.
पाणी बघा ओलासारखा वाहतोय, ओल झाले इकडं.
आणि अरे सोडून आला, कुठे
अरे अरे
हा आलेला.
गेलेला?
हा मम्मीला पाठवली रिक्षा.
बरा झाला.
हे आमचे कोचा मास्टर इकडे बसलेले आहेत. कोचा
चाललेलो आहे, बघू शकता कोण कोण निघालेला आहे.
हाय.
हाय गाय. थांब थांब थांब.
चला निघतो आता.
बघा निसर्गरम्य असं वातावरण, हा पाऊस.
या आमच्या गावचे रस्ते असे, मध्ये थोडा चांगला, मध्ये असा.
नरेंद्र मोदीचं निवेदन आहे, लवकर लवकर इकडचा रस्ता करावे. या रस्त्यामुळे सर्व वाहनांचे
प्लॅस्टिकचा घ्यायचा ना माझ्या गाडी राजधानी लोखंडाचा घेतला. एवढा
निसर्गरम्य असं वातावरण आहे, म्हणून गाडी राहिला.
येऊ दे ना गाडीला.
चला भेटू
दिसत नाही ते नीट एवढं खास. इकडे धुकं तर भरपूर आहे, असं वाटतं आभाळ डोंगरात पडलंय, पण काय एवढं क्लिअर दिसत नाही आमच्या कॅमेरामध्ये.
कामे घरात आणायला विसरलो.
हा दिसतंय दिसतंय, भारी भारी, वाव. कट मारू, कट मारू. हा बहीण मारे. हा लावले.
पेट्रोल पंप वरती. तर या भयानक पावसाबद्दल तुझं काय म्हणणं आहे, तू सांग जरा दोन शब्द.
आजचा प्लॅन कॅन्सल करायचा होता.
प्लॅन चुकला.
कॅन्सल करायचा होता, पण सर्वांनी मनाव घेऊन इकडे आलेले आहेत. काय आजचा प्लॅन कॅन्सल करायचा होता, पण सर्वे
नाही नाही, कॅन्सल नाही होणार आता. भिजून झालं तरी पण जाणार.
पावसाने तुमची पण भिजवले, आमची पण भिजवले, चड्डी चड्डी भिजवले.
लय वाट लावणार आहे.
तर दादा तुझं काय म्हणणं आहे, एवढ्या गाडी फास्ट चालत होता पावसात ना,
फास्ट कुठं आहे? 20ची स्पीड, गाडीला ना ना ब्रेक.
20ची स्पीड पण पाचच्यांची पासून फाटते त्याचा काय.
चल बस चल, बस बस, चल आता.
तर आता आम्ही कंटिन्यू करतोय.
सुमित कडे जा. सुमित कितीचा पेट्रोल टाकते?
आता तुम्हाला दाखवतो सुमित शेठ कितीचा पेट्रोल टाकतायत. एक मिनिट थांबा.
मोबाईल लांब नाही जरा त्याच्यापासून. बस बस आता काय.
होय, 200.
200. गो बाय बाय बाय, 200चा पेट्रोल.
चला ये,
चला भेटू.
बाय बाय.
बसा ये बसा.
तर तुम्ही बघू शकता हा धुके आणि प्रत्येक डोंगरातून एक एक झरा वाहताना तुम्हाला दिसत असेल.
काय डोंगर, काय झाडे, काय हवा, सर्व सर्व एकदम ओके मध्ये.
सर्व ओके मध्ये बघू शकता हा असा रस्ता एक साईड तुम्हाला दाखवतो.
काय रे दादा, तो जरा पण ये.
प्रत्येक डोंगरातून झरे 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 झरे.
तेव्हा तिथं पण दिसतंय का क्लिअर?
हा.
चल चल, आता गाडीवर जाताना गाडीवर.
लवकर गाडी येते.
हबीबी.
तर आता आम्ही इथून कंटिन्यू करतो. आता 15 मिनिटात आम्ही पोहोचू त्या वाळणकोडीच्या.
आता
काय बोला,
आता छोटा ऍक्सिडेंट झालेला. यायला ऍक्सिडेंट.
जास्त आम्हाला काही इंग्लिश येत नाही, तरी पण छोटी मोठी. आम्ही गावच्या अनपढ माणसं.
तर आमचा लुक कसा वाटतो तुम्हाला?
जास्तच बरं वाटतंय काय?
काय होतंय, माणसं पार्टी करायला चाललेत.
सगळी माणसं तिकडेच चाललेत फिरायला.
तिकडे पब्लिक जाम येतात रे.
अरे भाऊ, मित्र बघते.
तिकडे फोटोशूट चालू आहे.
पोरं पोरी सगळी बघायला मिळते.
इकडे फोटोशूट.
एक, दोन, तीन, चार, चार गाड्या घेऊन आले.
आणि आम्ही बाईक,
फॅमिली
चार बाईक घेऊन आलोय.
चार बाईक.
आणि ते चार फोर व्हीलर मध्ये आणि आम्ही चार बायकांवरती, बाईक वरती.
आणि चार बायका घेऊन आलोय. हा रस्ता माझा मागच्या वेळेस आम्ही इकडनं आलेलो आहे या रस्त्याने.
हा रस्ता बघा, हा रस्ता इकडे तुटलेला आहे.
आणि इकडनं आलेलो.
मध्ये मध्ये रस्ता जरा कच्चा आहे, तुम्ही बघू.
आणि इथं राजाने स्नॅप टाकलेला बाईकचा, मिक्सरचा.
मध्ये आवाज कट.
आता आपल्याला हे टाकायचं.
तुलापर्यंत देव पण जाईल होता.
ए जाना.
फायनली आम्ही इथे आलेलो आहे.
ए बाबू पकड मोबाईल, पकड मोबाईल, पकड मोबाईल, पकड ना. मला पकड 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 पकड.
मी जातो.
हा, नंतर दिला हा. आता सगळे देवाचे दर्शन घेत आहे.
अरे नको, पूर्ण खराब होईल.
आपल्या इथं सांग तुझ्या जिमच्या इथं.
साल्या रील कुठली पाठवलेली? निल्या निल्या पाण्याची पाठवलेली आणि पाणी आहे लाल लाल.
अरे होईल आता, वरनं पाणी येते सगळं स्वच्छ होईल आता.
हा बघा,
फक्त झऱ्याचं पाणी चांगलं आहे.
रील बघून आल्यावर असंच होतं. <laughs> भाऊ काय करायचं आता?
चला जाऊ
ए चला
लाल पाण्यात.
लाल पाण्यात.
लाल पाणी जाऊ आता, लाल होऊन येऊ.
आता एवढी मेहनत केले.
बघू तर चलू, एवढा आलोय.
इकडे लाव, ह्याच्यात लाव, ह्याच्यात टाक. अरे कंटेंट बनवण्यासाठी बघा तुम्हाला केवढी, तुम्हाला वाटते सोपं असते, पण अख्खा इकडे चिखलातून आम्हाला चालावं लागते. हे बघा अख्ख्या चिखलातून उड्या मारत मारत येत आहेत. हे बघू शकता तुम्ही, एवढा चिखल, एवढ्या चिखलातून. कधी पण तुम्ही कुठल्या पण रील बघून कुठे पण जाऊ नका फिरायला, कारण की तिकडे जाऊन पचका होतो मोठा. आम्हाला रील मध्ये दाखवला शिवम सावी, त्यांची आम्ही रील बघून इकडे आलो. त्यांनी दाखवलेला पाणी पूर्ण निवल निला असतो, आणि इकडे येऊन बघतो तर काय पूर्ण लाल पाणी, खदलवले पाणी अखेला.
सगळ्या पोरांचा पचका झालेला आहे अशा प्रकारे.
थांबा, तुम्हाला आता तो व्ह्यू दाखवतो लाल पाण्याचा. गाण्याचा तुला काय म्हणणं आहे याच्याबद्दल? बघा तू पण तुझे दोन शब्द.
सगळी पोरं निळं पाणी रील मध्ये बघून इकडे आलेली, पण लाल लाल पाणी बघून यांचा पचका झालेला आहे.
वरती कर दादा, वरती कर.
सगळे लाल पाणी बघून पाण्यात जात नाही. दाखव पाणी, दाखव त्यांना.
तर तुम्ही हा बघा खाली पाणी.
हा असं दाखव.
काय जा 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 सुजल जागी.
त्याला काय बुडवला नाही. तुम्ही इथे पब्लिक बघू शकता, खूप जण इथे या घाण पाण्यामध्ये पवायला येतात. यांची मस्ती बघा. हे फक्त तांदळेकर वाडीचे पोरच करू शकतात हे.
बनवताना काढ, इथून काढ ना, उभं नाही.
अरे बाबू आडवा काढ. सर्वांना दाखव इकडं.
आता आम्ही खायत आहे. कितला पडला आपल्याला हा?
Only 35.
35. Okay. हा बघा प्रेम तांदळेकर काय म्हणतात.
तिघांना एवढी भूक लागली आहे, ते कंटिन्यू बघतेत.
फोटो हात फिरवतोय.
आणि हे लोक इथं घसरलेत. मग तुझ्या
मला काय माहित नाही काका.
IP69.